नमस्कार, आज आपण करतोय कंटोलाची भजी. कंटोला ही एक Ranbhaji आहे. काही जण याला करटुलं म्हणतात, तर काही जण रानकारली म्हणतात, काही जण कंटोला म्हणतात. पचन सुधारण्यासाठी, रक्त शुद्ध करण्यासाठी आणि वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी ही भाजी खूप उपयुक्त आहे. पावसाळ्यात मिळणारी ही खास भाजी तुम्ही जरूर एकदा करून बघा. चला तर मग आज आपण बघूया या कंटोल्यापासून आपण मस्त अशी छान भजी कशी तयार करायची ते. तर याच्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला हे कंटोला आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्याचे असे गोल गोल काप करायचे आहेत. त्याचा वरचा देठाकडचा भाग थोडासा आपल्याला कट करायचा आणि खालचा पण भाग थोडासा कट करायचा आहे आणि त्याला असं गोल गोल चकत्यांमध्ये कट करायचे. त्याच्या बिया असल्या तरीही चालतात, त्या अतिशय कुरकुरीत लागतात ज्यावेळेला आपण त्याची भजी करणार त्यावेळेला. अशा प्रकारे मी सगळे हे कट करून घेतलेले आहेत. आता त्याच्यासाठी आपल्याला एक वाटी मी इथे बेसन घेतलेलं आहे आणि त्यामध्ये या चमच्याने म्हणजे हे टेबलस्पून आहे आणि हे 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते घातलेलं आहे. त्याच्यानंतर 1 टीस्पून ओवा घेतलेला आहे, पाव टीस्पून हळद, अर्धा टीस्पून लाल तिखट, हे तिखट आहे त्यामुळं मी थोडं घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. याला आपण आता थोडं थोडं पाणी घालून ह्याला आपण मिक्स करून घ्यायचं आहे. भजीच्या पिठासारखं नाही करायचं आपल्याला, थोडंसं घट्टसर असं हे पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे. भजीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट असं करून घ्यायचं आहे. आता मी इथे एका प्लेटमध्ये रवा घेतलेला आहे, जो आपण उपीटसाठी वापरतो, शिऱ्यासाठी वापरतो, तो रवा मी इथे घेतलेला आहे. आता हे एक एक काप आहेत ते आपण या भजीच्या पिठामध्ये घोळवून छान असं त्याला कोटिंग करून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर आपण हे रव्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. त्याला आता रव्याचं कोटिंग द्यायचं आहे आपल्याला वरून. आता हे दोन्ही बाजूनी छान असं, हा रवा मी भाजलेला नाही आहे, तसाच घेतलेला आहे. हा तळल्यानंतर अतिशय छान कुरकुरीत लागतो, कळत पण नाही की हा रवा आहे असा. आता तेल तापलेलं आहे, आपण त्यामध्ये एक एक करून ही भजी सोडून घेऊया. ही रव्यामध्ये छान अशी गोळून घेतलेली आहे. आता आपण ही त्यात टाकूया. आता 1-2 मिनटं ही अशीच छान सेट झाली की मग आपण त्याला पलटून घ्यायचं आहे. इथे मी गॅस मीडियम ठेवलेला आहे. पहिल्यांदा गॅस थोडा मोठा केलेला, नंतर त्याच्यात भजी घातल्यानंतर गॅस मीडियम ठेवलेला आहे आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला छान असं तळून घ्यायचं आहे. गॅस मोठाच ठेवला तर ती पटकन तळून येतील पण आतून कच्ची राहतील, त्यामुळे आपण मीडियम ते लो गॅस असं आपण त्याला तळून घ्यायचं आहे. तुम्ही आता बघू शकता त्याचा किती छान कलर आलेला आहे. दोन्ही साईडने खूप छान तळलेला आहे, त्याचा कलरसुद्धा सोनेरी असा आलेला आहे. आता आपण ही काढून घेऊयात. अशाच प्रकारे आपण बाकीची भजीसुद्धा करून घेऊयात.
ही काढून घेतलेली आहेत आता भजी. अशा प्रकारे आपली कंटोलाची भजी तयार झालेली आहे. तुम्ही अशा प्रकारची भजी कधी केली आहे का, किंवा तुम्ही कंटोलाची भजी करत असाल तर ती कशा प्रकारे करता हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशा प्रकारे सुद्धा तुम्ही एकदा नक्की कंटोलाची भजी करून बघा, खूप मस्त लागते. आणि तुम्हाला कशी वाटली रेसिपी हे मला नक्की कमेंट करून कळवा. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.